नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपण पाहत आहोत शिक्षक पात्रता परीक्षेसाठी पी वाय क्यू सिरीज. यामध्ये आपण दोन हजार तेराच्या प्रश्नपत्रिकेमधील पार्ट वाईज प्रश्न पाहत आहोत विषयानुसार. यामध्ये आपण अगोदर मराठी विषयाचे आणि मानसशास्त्र या विषयाचे व्हिडिओ अपलोड केलेले आहेत. आज आपण इंग्लिशमध्ये विचारलेल्या प्रश्नांची उत्तरं पाहणार आहोत. तर चला मग सुरुवात करूया आजच्या व्हिडिओला. आणि आजच्या व्हिडिओमधील पहिला प्रश्न आहे, Choose the correct alternative of verb. When we reach the stadium, the players dash dash already. तर या ठिकाणी when we reach हा साधा भूतकाळ आलेला आहे आणि साध्या भूतकाळासोबत पूर्ण भूतकाळाचं वाक्य येतं, हे या ठिकाणी माहिती असायला हवं. तर when we reach the stadium, the players have gone येणार नाही, कारण पूर्ण भूतकाळ येणार आहे. हॅड गॉन, ऑप्शन नंबर तीन या प्रश्नाचं उत्तर या ठिकाणी असणार आहे. आम्ही जेव्हा स्टेडियमवरती पोहोचलो तेव्हा ते ऑलरेडी निघून गेलेले होते, अशा प्रकारचं हे वाक्य आहे. यानंतर identify the underlined clause in the sentence. The patient was sure that he would recover. पेशंटला खात्री होती की that he would recover, तो रिकवर होणार आहे. या ठिकाणी जो क्लॉज आहे तो क्लॉज आहे नाऊन क्लॉज. ऑप्शन नंबर एक या प्रश्नाचं उत्तर असणार आहे. Choose the correct spelled word. Correct स्पेलिंगवरती एक प्रश्न हमखास विचारलेला असतो, त्यामुळे जे काही शब्द आतापर्यंत विचारण्यात आलेले आहेत वेगवेगळ्या परीक्षांना ते करणं गरजेचं आहे. तर सॅटेलाईट ऑप्शन नंबर चार हे या प्रश्नाचं उत्तर असणार आहे. स्पेलिंग काय असणार आहे? S A T E double L I T E. सॅटेलाईटप्रमाणेच committee हा शब्द परीक्षेला वारंवार विचारण्यात आलेला आहे. C O double M I double T आणि डबल ई असं कमिटीचं स्पेलिंग आहे. यानंतर पुढील प्रश्न आहे, choose the correct figure of speech in the given line. Exult, O shores, and ring, O bells. परोक्ष संबोधन अलंकार असं याला मराठीमध्ये म्हटलं जातं. म्हणजेच मृत व्यक्ती किंवा काही ज्या मनातील कल्पना आहेत त्या कल्पनाला समजून उद्देशून वाक्य केलेलं असतं, तिथं हा परोक्ष संबोधन अलंकार असं होतो. त्यालाच इंग्लिशमध्ये काय म्हणतात? ॲपॅस्ट्रॉफी असं म्हणतात. ऑप्शन नंबर चार या प्रश्नाचं उत्तर असणार आहे. त्यानंतर जर आपण पुढील ऑप्शनचा विचार केला तर या ठिकाणी सिमिली हे नाव दिसतं. सिमिली म्हणजेच आपल्या मराठीमधील उपमा अलंकार आहे. या ठिकाणी लाईक, ॲज आणि सो हे जे शब्द आहेत हे शब्द या उपमा अलंकारात, सिमिली अलंकारामध्ये वापरले जातात. मेटाफर म्हणजेच काय? रूपक अलंकार. मराठीमधून अर्थ लक्षात घ्या, जेणेकरून उत्तर सोडवताना सोपं जाईल. आणि क्लायमॅक्स अलंकार जो आहे तो रसोत्कर्ष अलंकार याला असं म्हटलं जातं. यानंतर पुढील प्रश्न आहे the choose the correct synonym of combat. तर कॉम्बॅट म्हणजे काय? लढाई करणे, ज्यालाच आपण काय म्हणू शकतो? फाईट करणे असं म्हणू शकतो. क्वॅरल इथे येणार नाही, कारण क्वॅरलचा अर्थ आहे भांडण करणे. यानंतर पुढील प्रश्न आहे choose the correct assertive sentence of the given sentence. Assertive sentence या ठिकाणी बनवायचं आहे. How can any burglar open the window? No burglar, सुरुवातीलाच नकारार्थी नो आलेला आहे, हे वाक्य या ठिकाणी येणार नाही. The burglar can't open the window या ठिकाणी हेच आपल्या प्रश्नाचं उत्तर असणार आहे, ऑप्शन नंबर दोन. या वाक्यामध्ये काय चुकलेलं आहे? तर burglar can open the window असं दिलेलं आहे, म्हणजे सरळ सरळ होकारार्थी अर्थ दिलेला आहे. How can any burglar open the window, कसा काय उघडू शकेल असं हे दिलेलं आहे, म्हणजेच दोन नंबरचं उत्तर या ठिकाणी येणार आहे. इथं can't be open by burglar हे सरळ सरळ पॅसिव्ह व्हॉइस केलेलं आहे, या ठिकाणी पॅसिव्ह व्हॉइस येणं शक्य नाही. जेव्हा एलिमिनेशन मेथडनं आपण उत्तर सोडवतो त्यावेळेस काही सेकंदामध्ये प्रश्नाचं उत्तर निघू शकतं, त्यामुळे जे विधानं येणार नाही आहेत ते अगोदर कट करत चला. त्यानंतर पुढील प्रश्न आहे choose the correct indirect speech of the given sentence. He said why have you called here and disturb me. जेव्हा आपण प्रश्नार्थक वाक्याचं डायरेक्ट इनडायरेक्ट स्पीच करत असतो त्यावेळेस लक्षात ठेवायचे काही नियम आहेत. या ठिकाणी जे वाक्य दिलेलं आहे ते आहे प्रेझेंट परफेक्टमध्ये. प्रेझेंट परफेक्टचं डायरेक्टचं इनडायरेक्टमध्ये करत असताना कशात रूपांतर होतं? तर पास्ट परफेक्टमध्ये होत असतं. हे अगोदर काळाचे बदल माहिती असायला हवेत, त्यानंतर वाक्य सोडायला सोपं जाईल. आणि जे कंजक्शन आहे जे कंजक्शन आहे जे वाक्यात डब्ल्यू एच वर्ड दिलेलं आहे तेच राहत असतं, हे देखील जर तुम्ही लक्षात घेतलं तर आन्सरपर्यंत तुम्ही लवकर जाऊ शकता. ऑप्शन नंबर चारमध्ये विचार केला तर इथं दॅट आलेला आहे, म्हणजे हे येणार नाही. त्यानंतर इथं he has आलेला आहे, म्हणजे एक येणार नाही, कारण पास्ट परफेक्टमध्ये रूपांतर व्हायला हवं. दोन आणि तीन नंबरचा विचार केला तर he asked Y इथपर्यंत बरोबर आहे, पण या ठिकाणी दिलेला आहे हॅड he. आता इथं प्रश्न विचारायचा आहे का? तर नाही, इनडायरेक्टमध्ये करायचं आहे, साधं सिंपल वाक्य करायचं आहे. He asked why he had called here and disturb he. Option number तीन या प्रश्नाचं उत्तर असणार आहे. यानंतर पुढील प्रश्न आहे select the neither nor answer of the given sentence. Vijayant didn't pay attention to parents, he didn't learn from teachers. जे सारखे भाग आहेत ते सुरुवातीला घ्यायचे असतात आणि अलग भागामध्ये नायदर नॉर जोडायचं असतं, हे तुम्हाला सर्वांनाच या ठिकाणी माहिती असेल. आता या ठिकाणी तुम्ही पाहू शकता इथं विजयंत पेड दिलेला आहे, म्हणजे हे येऊ शकणार नाही. विजयंत नायदर पे अटेन्शन असं दिलेलं आहे, हे पण येणार नाही. Vijayant neither pay attention to parents आणि हे पण येणार नाही. Vijayant neither paid attention, कारण इथं डिडंट आहे. जेव्हा हे डीड निघून जातं तेव्हा ह्या क्रियापदाचं व्ही टूमध्ये रूपांतर होत असतं. इथं पे दिलेलं आहे, त्यामुळे हे वाक्य येणार नाही. या ठिकाणी पण इथं पे दिलेलं आहे म्हणून हे वाक्य येण्याची शक्यता नाही. इथं पेड अटेन्शन विजयंत नायदर अगोदर दिलेलं आहे. Vijayant Vijayant neither paid attention to parents nor learn from teachers. Paid attention आणि not learn from teachers हे वेगवेगळ्या प्रकारचं आहे, त्यामुळे त्यांना एकत्रीकरण केलेलं आहे. काही ठिकाणी दोन कर्ते वेगवेगळे असतात, त्यांना जोडावं लागतं. काही क्रियापद वेगळे असतात, त्यांना जोडावं लागतं नायदर नॉरच्या वाक्यामध्ये. तेव्हा हे लक्षात घ्या. ऑप्शन नंबर एक या प्रश्नाचं उत्तर असणार आहे. बाकीचे का आले नाहीत ते देखील मी तुम्हाला या ठिकाणी सांगितलेलं आहे. इथं पे आणि इथं पे दिलेलं आहे, इथं पेड आहे, पण विजयंत नायदर पेड पाहिजे होतं, पेड नायदर अटेन्शन असं दिलेलं आहे, त्यामुळे हे देखील वाक्य या ठिकाणी येणार नाही. यानंतर पुढील प्रश्न आहे, choose the correct so that sentence of the given sentence. So दॅटचं विचारलेलं आहे. It was too difficult for Keshav to pay heed to the heed to the teacher. So दॅटचा वापर करत असताना तुम्हाला माहिती आहे की टू टूच्या ठिकाणी काय वापरायचं असतं, सो आणि फॉर वाक्यामध्ये येणार नाही, सो दॅटचा वापर करावा लागतो. सो पहिल्या टूच्या ठिकाणी सो वापरावं लागतं आणि नंतर दॅट. जर वाक्य पाहिलं तर it was so difficult बरोबर आहे. It was so difficult that Keshav couldn't, कारण वॉज आलेलं आहे, वाक्य भूतकाळी आहे, त्यामुळे कुडंट येणार आहे. Couldn't pay heed to the teacher हे वाक्य बरोबर आहे. या ठिकाणी जर विचार केला तर it was so difficult for Keshav that he, परत कर्त्याचा दोन वेळा वापर करण्यात आलेला आहे, त्यामुळे हे इथे येणार नाही. आणि it was so difficult for Keshav that he can't दिलेलं आहे, कांट येणार नाही कारण वाक्य हे भूतकाळी आहे, कुडंट यायला हवं, त्याच्यामुळे तीन नंबरचं ऑप्शन देखील येणार नाही. तर या ठिकाणी it was so difficult that Keshav could pay, could pay दिलेलं आहे, त्यामुळे हे देखील येणार नाही. यानंतर पुढील प्रश्न आहे, select the correct question tag for given sentence. प्रत्येक प्रश्नपत्रिकेमध्ये तुम्हाला क्वेश्चन टॅगवरती एक प्रश्न दिसेल, त्यामुळे हा हातचा एक मार्क घालवायचा नाही आहे. हा टॉपिक चांगलाच करून ठेवा. Show me the way to the park. Show me सुरुवातीला काय आलेलं आहे क्रियापद, म्हणजे हे काय आहे, आज्ञार्थी वाक्य आहे. आणि जेव्हा आज्ञार्थी वाक्याचा आपण क्वेश्चन टॅग करत असतो तेव्हा काय येत असतं, will you येत असतं. म्हणजेच ऑप्शन नंबर चार या प्रश्नाचं उत्तर असणार आहे. यानंतर पुढील प्रश्न आहे, choose the correct passive voice of the sentence. Where are you attending the meeting. Where are you attending the meeting. जेव्हा क्रियापदाला I N G रूप लागलेलं असतं, चालू वर्तमान काळामधलं हे वाक्य आहे, तेव्हा पॅसिव्ह व्हॉइस करताना बीइंग यायला हवं, हे इथं या ठिकाणी लक्षात ठेवायचं.
ह्याचं उत्तर सोडवत असताना कसं सोडवायचं? Where are the meeting, are the meeting. आता इथं व्हेअर यूनुसार आर आलेला आहे, हे बरोबर आहे. इथं मीटिंग अनेकवचनी आहे का, त्याच्यामुळे हे येणार नाही. आर इथं बरोबर नाही. या ठिकाणी तुम्ही पाहू शकता व्हेअर you R अजिबात येणार नाही. व्हेअर the meeting is हे पण येणार नाही. Where is the meeting being attended by you हेच या प्रश्नाचं उत्तर असणार आहे ऑप्शन नंबर दोन. तुम्ही पाहू शकता या ठिकाणी देखील वाक्यरचना चुकीची दिलेली आहे. यानंतर पुढील प्रश्न आहे choose the correct preposition. प्रिपोजिशनवरती हा प्रश्न विचारण्यात आलेला आहे. Quinine is an effective antidote dash dash malaria. तर क्विनाइन जे आहे in in effective antidote against malaria, मलेरियाच्या विरोधात अगेन्स्ट हेच या प्रश्नाचं उत्तर असणार आहे ऑप्शन नंबर दोन. यानंतर पुढील प्रश्न आहे choose the correct exclamatory sentence of the given sentence. Mister Sen was a great educationist. आता आपण या प्र जेव्हा वाक्यामध्ये अ असतं तर आपण व्हॉटने सुरुवात करत असतो, हा नियम माहिती असेल, त्यामुळे इथं हाऊ येणार नाही. What and येणार आहे का एज्युकेशनिस्टच्या अगोदर, तर अजिबात येणार नाही. What a great educationist दिलेलं आहे. मिस्टर से वॉज मिस्टर सेन चुकीची वाच वाक्यरचना आहे या ठिकाणी, म्हणून हे देखील येणार नाही. What a great educationist Mister Sen was, शेवटी काय येणार आहे, वॉज येणार आहे आणि नंतर उद्गारवाचक चिन्ह येणार आहे. म्हणजेच या प्रश्नाचं उत्तर असणार आहे ऑप्शन नंबर एक. एक आणि चारमधला जर तुम्ही फरक समजून घेतला तर फक्त वॉज इथं शेवटी आणि इथं इथं मध्यभागी आणि इथं शेवटी आलेलं आहे, तर हे शेवटी यायला हवं. यानंतर पुढील प्रश्न आहे select the correct opposite word of the given. Integral दिलेला आहे, तर या ठिकाणी याचं उत्तर असणार आहे इंडिपेंडंट. त्यानंतर choose the correct alternative. Mister Kumar spoke in dash dash low voice, तर इन अ लो व्हॉइस असे येणार आहे. अतिशय हळू आवाजामध्ये ते बोलले. Choose the correct comparative degree of the given sentence. The Shatabdi Express is the most comfortable train. Superlative डिग्रीमधील हे वाक्य आहे आणि याचं करायचं आहे कम्पॅरेटिव्ह डिग्रीमध्ये. The Shatabdi Express is more comfortable येणार आहे का? अजिबात नाही. The श Shatabdi Express is more comfortable than any other असं असायला हवं. कम्पॅरेटिव्ह डिग्री करत असताना ज्या ठिकाणी एनी अगोदर एनी अदर आलेलं आहे तेच आपल्या प्रश्नाचं उत्तर असणार आहे. या ठिकाणी मेनी अगोदर दिलेलं आहे, या ठिकाणी मोस्ट अदर दिलेलं आहे. आता या दोन ठिकाणी एनी अदर आहे. The Shatabdi Express is much comfortable दिलेलं आहे या ठिकाणी.
Than any other trains असं दिलेलं आहे, तर हे या प्रश्नाचं उत्तर येणार नाही. The Shatabdi Express is more comfortable than any other train. Option number चार या प्रश्नाचं उत्तर असणार आहे. यानंतर पुढील प्रश्न आहे, Choose the correct used to sentence of the given sentence. Rishikesh would find a better job. Used टूचा वापर करायचा आहे या ठिकाणी. तर जेव्हा आपण युज्ड टूचा वापर करत असतो तर वूड त्या ठिकाणचं काढून टाकत असतो. या ठिकाणी या प्रश्नाचा विचार केला तर इथं वूड दिलेला आहे, इथं पण वूड दिलेला आहे आणि इथं will used दिलेला आहे, म्हणजे हे येणारच नाही. इथं वूडसोबत युज्ड टू वापरलेला आहे आणि इथं पण वूडसोबत युज्ड टू वापरलेला आहे. डायरेक्ट आपण हे जे इलिमिनेशन मेथडनं काढू शकतो. Rishikesh used to find a better job, option number दोन या प्रश्नाचं उत्तर असणार आहे. यानंतर पुढील प्रश्न आहे, Choose the correct no sooner sentence of the given sentence. As soon as Srinath put steps into the class, the children became silent. श्रीनाथने पाऊल ठेवलं न ठेवलं तोच वर्गामध्ये विद्यार्थी अतिशय शांत झाले, अशा प्रकारचं हे वाक्य आहे. तर इथं पुट दिलेलं आहे, भूतकाळामधील हे सरळ सरळ वाक्य आहे. या ठिकाणी म्हणजे डीड येणार आहे. या ठिकाणी तुम्ही पाहिलात तर डू आलेलं आहे, हे वाक्य येणार नाही. या ठिकाणी डू दिलेलं आहे, हे देखील येणार नाही. No sooner did Srinath put step into the class than the children became silent, म्हणजेच ऑप्शन नंबर चार या प्रश्नाचं उत्तर असणार आहे. यानंतर पुढील प्रश्न आहे, Choose the correct unless sentence of the given sentence. I shall not forgive him if he doesn't apologize to me. I shall not forgive him if he doesn't apologize to me. या ठिकाणी अनलेस वापरण्यास सांगितलेलं आहे. दोन हजार तेराचा हा पेपर आहे. याच्यानंतरचे प्रश्न जे पेपर आहेत त्याच्यामध्ये सोप्या पद्धतीनं प्रश्न विचारण्यात आलेले आहेत. या पद या पेपरमध्येच खूप जास्त व्याकरणावरती फोकस केलेला आहे. तर या ठिकाणी I shall not forgive him unless he apologizes to me, तर ऑप्शन नंबर एक या प्रश्नाचं उत्तर असणार आहे. यानंतर पुढील प्रश्न, Choose the correct W H question to get underlined part as an answer. अतिशय सोपा प्रश्न आहे. डब्ल्यू एच क्वेश्चन बनवायचा आहे. We have received your letters this morning. Your letters या खाली अंडरलाईन केलेलं आहे, म्हणजेच प्रश्न बनवायचा आहे ज्याचं उत्तर your letters आलं पाहिजे. तर हा प्रश्न सोडवत असताना What have we received this morning, option number एक या प्रश्नाचं उत्तर असणार आहे. We have येणार आहे का? नाही. Have we receive आले, इथे रिसीव्ह आलेलं आहे. रिसिव्ड तर वर दिलेलं आहे, त्याच्यामुळं रिसिव्ड येणार आहे. रिसीव्ह येण्याचा प्रश्नच नाही या ठिकाणी.
ऑप्शन नंबर एक या प्रश्नाचं उत्तर असणार आहे. यानंतर पुढील प्रश्न आहे, choose the correct not only but also answer of the given sentence. I washed my hands and ate my dinner too. Not only but अल्सोचा वापर करायचा आहे. तर I not only washed my hands but also dinner too. इथं दोन आणि चारमध्ये थोडं कन्फ्यूज आहे. एक आणि तीन नंबरचं अजिबात येणार नाही. I washed not only दिलेलं आहे. या ठिकाणी not only I सुरुवातीलाच दिलेलं आहे. I not only washed my hands but also ate my dinner. Option number चार या प्रश्नाचं उत्तर असणार आहे. यानंतर choose the correct verbal question of the given sentence. Have he gave witness at the sensational trial. Verbal question बनवायचा आहे या ठिकाणी. तर या ठिकाणी जर तुम्ही पाहिलात, क्रियापद हे भूतकाळी आहे, व्ही टूमध्ये आलेलं आहे, म्हणजे सुरुवातीला डीड येणार आहे. या ठिकाणी डज दिलेला आहे, म्हणजेच दोन हा कट झाला ऑप्शन. त्यानंतर did he, did नंतर काय येत असतं? तर क्रियापदाचं किंवा हे पहिलं रूप येत असतं. हे लक्षात ठेवा की डीड नंतर क्रियापदाचं पहिलं रूप येतं, दुसरं येत नाही. Did he gave दिलेलं आहे या ठिकाणी, म्हणजे ऑप्शन नंबर एक या ठिकाणी येणार नाही. त्यानंतर did he give, option number तीन येणार आहे. Did give ही येणार आहे का? अजिबात नाही. Did he give witness at the sensational trial, option number तीन या प्रश्नाचं उत्तर येणार आहे. यानंतर पुढील प्रश्न आहे, choose the correct passive voice of the given sentence. The thieves had broken the back door. या ठिकाणी जर तुम्ही पाहिलं तर the back door काय येणार आहे? ऑब्जेक्ट अगोदर the back door had आलेला आहे, म्हणजे नंतर काय येणार आहे? Had been. The back door had been, त्यानंतर क्रियापदाचं तिसरं रूप ब्रोकन बाय the thieves. म्हणजेच या ठिकाणी जर तुम्ही पाहिलं तर काय येणार आहे? ऑप्शन नंबर दोन या प्रश्नाचं उत्तर असणार आहे. The back door had been broken by the thieves. या ठिकाणी हॅड आलेलं आहे, बीन आलेलं नाही. या ठिकाणी हॅज बीन दिलेलं आहे, येणार नाही. या ठिकाणी the back door had been broken by them दिलेलं आहे. Choose the correct alternative. या ठिकाणी Mister Kedar becomes dash dash S P of Pune district. आता हे वाक्य काळजीपूर्वक लक्षात ठेवा, आर्टिकलवरचा हा प्रश्न आहे. या ठिकाणी मिस्टर केदार बिकम्स, या ठिकाणी जर डिस्ट्रिक्टचं नाव दिलं नसतं तर आपण या ठिकाणी अ किंवा ॲनपैकी वापरलं असतं. या ठिकाणी दिलेलं आहे S P of Pune district, म्हणजे द येणार, कारण पुणे डिस्ट्रिक्ट विशिष्ट शहराचं नाव या ठिकाणी दिलेलं आहे, त्यामुळे या ठिकाणी काय येणार आहे? द येणार आहे, ऑप्शन नंबर एक.
यानंतर पुढील प्रश्न, choose the correct degree sentence from the given sentence. Doctor Ganesh is one of the most popular teachers on our class. अशा प्रकारचे हे वाक्य आहे. तर या ठिकाणी एकच नंबरचं जे वाक्य आहे ते बरोबर असणार आहे. Is one of the most popular teachers, कारण जे सामान्य नाम आहे ते प्लुरलमध्ये असतं. या ठिकाणी टीचर्स पाहिजे, या ठिकाणी टीचर दिलेलं आहे, या ठिकाणी टीचर्स दिलेलं आहे, पण वन ऑफ the दिलेलं नाही, म्हणून हे वाक्य येणार नाही. इथं पण मोर पॉप्युलर दिलेलं आहे. यानंतर पॅसेजवरचे जे प्रश्न आहेत त्याचे डायरेक्ट उत्तर सांगितले जातील. सव्वीस नंबरचा जो प्रश्न आहे त्याचं उत्तर असणार आहे ऑप्शन नंबर एक, सबस्क्रायबर्स अँड ॲडव्हर्टायझर्स. सत्तावीस नंबरच्या प्रश्नाचं उत्तर असणार आहे इम्पॉर्टंट. त्यानंतर अठ्ठावीस नंबरचा जो प्रश्न आहे त्याचं उत्तर असणार आहे the economics of newspaper publishing. त्यानंतर एकोणतीस नंबरचा प्रश्न, the head of departments must know about. त्या ठिकाणी या प्रश्नाचं उत्तर असणार आहे goals, policies and plans. The main idea of the second paragraph of the passage is. तर याचं प्रश्नाचं उत्तर असणार आहे the role of the heads of departments. या ठिकाणी आपण इंग्लिशमध्ये विचारलेल्या प्रश्नांची उत्तरं पाहिलेली आहेत. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, मित्रांसोबत शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.